हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण बनवतोय आषाढ स्पेशल गुळाच्या गोड पुऱ्या आणि कापण्या. तर एकाच पिठापासून आपण दोन पदार्थ बनवणार आहोत. तर इथे पाहू शकतात, हे गव्हाच्या पिठापासून आपण गोड पुऱ्या बनवलेल्या आहेत. अतिशय खमंग खुसखुशीत अशा या पुऱ्या होतात आणि त्याच पिठापासून आपण कापण्यासुद्धा बनवणार आहोत. आठ दिवस हे व्यवस्थित टिकले जातात आणि खायला तर अतिशय सुरेख लागतात. बनवायला खूप सोपे आहेत. चला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला समजेल की किती या रेसिपी दोन्हीसुद्धा सोपे आहेत. तर एक वाटी गूळ घेतलेला आहे, एकदम बारीक गूळ करून घ्यायचा म्हणजे पटकन विरघळतो. आणि एक वाटी गुळाला दोन वाटी पाणी वापरलेलं आहे. तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही इथे दोन वाटी गूळ आणि दोन वाटी पाणीसुद्धा घेऊ शकतात. आमच्या घरामध्ये जास्त गोड खात नाहीत, त्यामुळे मी गुळाचं प्रमाण थोडं कमी घेतलेलं आहे. आता आपण फक्त हा गूळ वितळवून घ्यायचा आहे. तर सतत याला ढवळून हा गूळ वितळवून घ्यायचा आहे. हे पहा, सर्व यामधला गूळ वितळवून घेतले. आता आपण गॅस बंद करूया आणि हे गुळाचं पाणी आहे हे पूर्णपणे थंड करायचं आहे. थंड झाल्यानंतरच आपण हे पाणी वापरणार आहोत. तर इथे मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेऊयात. कोणत्याही गोड पदार्थामध्ये थोडंसं मीठ टाकलं की त्या पदार्थाची चव डबल होते, म्हणून नेहमी गोड पदार्थामध्ये चिमटभर का होईना मीठ टाकून घ्यायचे. तर इथे मी वेलची, सुंठ आणि बडीशेप असं समप्रमाणामध्ये घेऊन त्याची पावडर करून एक चमचा अशी पावडर टाकली आहे. त्याने अतिशय छान टेस्ट येते कापण्यांना आणि पुऱ्यांना. तर इथे पाणी आपलं थंड झालेलं आहे गुळाचं, चाळणीने चाळून घ्यायचं. म्हणजे काय होतं की गुळामध्ये काही कचरा असेल तो सर्व निघून जातो. आता आपण याच्यामध्ये तीन चमचे तूप गरम करून टाकून घेतले. तर हे मोहन आपण याच्यामध्ये टाकून घेतले. तर गरम आहे त्यामुळे आपण इथे चमच्याने मिक्स करून घेऊयात. आणि याच्यामध्ये आता तीन चमचे पोहे खायचा जो चमचा असतो त्या चमच्याने तीन चमचे रवा टाकलेला आहे. तर अतिशय खुसखुशीत अशा पुऱ्या कापण्या होतात, त्यामुळे आवर्जून नक्की तुम्ही इथे रवा वापरा. त्याने अतिशय मस्त अशा पुऱ्या होतात आणि खायला तर अतिशय सुरेख लागतात. तर हाताने चांगलं हे मिक्स करून घ्यायचं, अशी मूठ व्हायला हवी. तर परफेक्ट असं आपलं मोहन झालेलं आहे. आता आपण हे गोड पाणी गुळाचं आहे ते थोडं थोडं करून यामध्ये टाकून याचा गोळा मळून घेणार आहोत. तर लागेल तसं आपण हे पाणी टाकून घेऊयात आणि जसं आपण चपातीला किंवा पुऱ्यांना पीठ मळतो त्या पद्धतीचं मळायचं आहे. म्हणजे खूप घट्टही नको आणि खूप पातळही नको, मीडियम असं आपण हे पीठ मळून घेणार आहोत.
तर सर्व इथे मला हे पाणी लागलेलं आहे, कारण मोठी वाटी होती त्यामुळे पीठ भरपूर होतं, तर तेवढं पाणी पुरेसं झालेलं आहे. तर पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं, कारण आपण इथे रवासुद्धा वापरलेला आहे. तर आपण रवा वापरलेला आहे त्यामुळे पाणी शोषून घेतो रवा. तर लागलंच तर वरून एक दोन चमचे पाणी तुम्ही घेऊ शकता, जास्त घ्यायचं नाही, नाही तर मग पुऱ्या खूपच फिक्या होतील, गोड होणार नाहीत जास्त पाणी साधं वापरलं तर. असं आपल्याला मीडियम पीठ हवं आहे. तर मळून झालेलं आहे. आता याच्यावर झाकण ठेवूयात आणि दहा मिनिट असंच मुरत ठेवूयात, म्हणजे यामधला रवा चांगला फुलला जाईल. तर दहा मिनिटांनी आता आपण हे पीठ मऊ करून घेऊयात आणि मीडियम आकाराचे गोळे करून घेऊयात. तर थोडं थोडं आपण हे चपटं करूयात, म्हणजे लाटायला व्यवस्थित येईल. तर आपण जसं चपाती लाटतो सेम तसंच आपण लाटून घेणार आहोत, पण खूप पातळ अशी आपल्याला ही चपाती लाटायची नाही आहे, थोडीशी जाडसर ठेवायची आहे. तर इथे मोठी अशी मी चपाती लाटून घेतली. आपण नेहमी पुऱ्या करतो सेम तशीच चपाती लाटून घ्यायची आहे. आणि याच्यावरती आता मी थोडेसे तीळ टाकून घेतलेले आहेत आणि लाटण्याने असे थोडेसे आपण हे दाबून घेऊयात, म्हणजे हे निघणार नाहीत. तर पुऱ्या बनवण्यासाठी एखादा डबा, वाटी किंवा असा धार थोडा असलेला ग्लास घ्यायचा आणि याने पुऱ्या बनवून घ्यायच्या, म्हणजे एकाच वेळेस भरपूर अशा पुऱ्या होतात. किंवा मग तुम्ही छोटे छोटे गोळे घेऊन त्याच्या पुऱ्या लाटल्या तरीही चालेल. तर हे पहा, अशा पद्धतीच्या आपल्याला पुऱ्या हव्यात, खूप जाड नको, खूप पातळही नको, म्हणजे पुऱ्या अतिशय टम्म फुगल्या जातात. आता सर्व पुऱ्या आपण इथे प्लेटमध्ये काढून घेतलेत आणि तळून घेऊयात. तर पुऱ्या तळताना कडकडीत असं तेल तापलेलं हवं, म्हणजे पुऱ्या चांगल्या टम्म फुगल्या जातात. तेल जर चांगलं तापलेलं नसेल तर पुऱ्या अजिबात फुगत नाहीत. तर ते पाहू शकतात, मस्त टम्म अशा पुऱ्या फुगून वरती आलेल्या आहेत. आता आपण पलटी करूया आणि दोन्ही साईडने छान सोनेरी रंग येईपर्यंत या पुऱ्या तळून घेऊयात. तर पाहू शकतात, तुम्हाला मी पलटून दाखवते. हे पहा, दोन्ही साईडनेही छान याला रंग आलेला आहे. तेल चांगलं तापलेलं असेल की पुऱ्यांना रंगही अतिशय सुरेख येतो. आता आपण या पुऱ्या काढून घेऊयात. तर दिसतानाच एवढ्या भारी दिसतायत, खायला तर खूप छान लागतात. तर बाकीच्यासुद्धा आपण पहिल्यांदा पुऱ्या बनवलेल्या तळून घेतलेल्या आहेत. तर मी दुसऱ्यांदा ह्या पुऱ्या बनवून घेतल्यात. तर हे पहा, मस्त अशा फुगून वरती आलेल्या आहेत आणि यासुद्धा आता आपण भाजून घेऊयात. तर सर्व पुऱ्या आपण सेम अशाच बनवून घेणार आहोत. अतिशय छान याला रंग येतोय.
आणि तेल तापलं की या पुऱ्या तळायला वेळ लागत नाही. दोन्ही साईडनी रंग छान आला की काढून घ्यायच्या. तर इथे पाहू शकतात बाकीच्यासुद्धा पुऱ्या सेम मी अशाच पद्धतीने तळून घेतलेत. तर हे पहा काय भन्नाट याला रंग आलेला आहे. तर अतिशय खमंग खुसखुशीत अशा आपल्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. पहिला प्रकार आपण बनवून घेतलाय. आता याच पिठापासून आपण दुसरा पदार्थ बनवतोय, तो म्हणजे कापण्या. तर जसं मगाशी आपण चपाती लाटून घेतली तशीच मीडियम अशी आपण याची चपाती लाटून घेणार आहोत. तर थोडंसं कोरडं पीठ लावायचं आणि एकदम मोठी पोळपाट भरून अशी याची चपाती लाटून घ्यायची. आता याच्यावरती आपण खसखस लावून घेऊयात. तर पुऱ्यांना आपण तीळ लावलेले आणि कापण्यांना खसखस लावून घेते. तुमच्याकडे जे असेल ते लावून घ्या, नसेल तर काही हरकत नाही. अशासुद्धा पुऱ्या खूप छान लागतात, कारण त्या मुळातच गोड असतात. तर इथे पाहू शकतात आता आपण याच्या कापण्या बनवून घेतोय. तर करंज्या करण्याचा जो चमचा असतो त्याने मी या कापण्या कापून घेते. तुमच्याकडे पिझ्झा कटर असेल त्याने सुद्धा कापून घेऊ शकतात किंवा चाकूने कापल्या तरीही चालेल. तर इथे मी ट्रायंगल शेपमध्ये या कापण्या कापून घेते, म्हणजे त्या दिसायलाही छान दिसतात. तुम्हाला हवं तर तुम्ही चौकोनी आकारामध्ये सुद्धा कापू शकतात. तर करंजी बनवण्याचा जो हा चमचा आहे याचं चाक खूपच इकडे तिकडे पळतं हे पहा. तर आता सर्व अशाच मी या कापण्या कापून घेतलेल्या आहेत. तर अतिशय सुरेख याला आकार आलेला आहे हे पहा. याला डायमंड शेपसुद्धा बोलतात. तर सर्व इथे मी कापण्या करून घेतलेत. आता आपण तळून घेऊयात. तर तेल चांगलं गरम करून घेतले. तर आपण ज्या पुऱ्या तळून घेतलेले तेच तेल इथे मी वापरलेलं आहे. तर एक एक करून आपण आता या कापण्या सोडून घेऊयात. तर तेलामध्ये जेवढ्या या कापण्या बसतील तेवढ्या सोडून घ्यायच्या आहेत किंवा झाऱ्यावरती एकाच वेळेस पाच सहा ठेवूनसुद्धा तेलामध्ये सोडू शकतात. तर इथे तेलामध्ये जेवढ्या बसतील तेवढ्या मी कापण्या सोडून घेतलेल्या आहेत. कापण्या तेलामध्ये टाकल्या टाकल्या लगेच याला झारा लावायचा नाही. थोड्या वेळाने एक साईडने असं हलकं हलकं तेलामध्ये हा झारा असा फिरवून घ्यायचा. हे पहा, जरी कापण्या एकामेकाला चिकटलेल्या असल्या तरीसुद्धा तेलात त्या मोकळ्या होतात. त्यामुळे अजिबात टेन्शन घेऊ नका की या चिकटल्या जातील, मोकळ्या होतील की नाही. तर व्यवस्थित या मोकळ्या होतात. तर यांनासुद्धा आपण छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेऊयात. तेल जर खूप गरम झालेलं असेल तर थोडासा गॅस कमी करायचा आणि या कापण्या तळून घ्यायच्या. तर इथे छान यांना सोनेरी रंग आलेला आहे. आता आपण या काढून घेऊयात. तर पाहू शकतात काय भन्नाट रंग आला आहे कापण्यांनासुद्धा.
तर सर्व अशाच मी इथे कापण्या बनवून घेतलेल्या आहेत. हे पहा, दिसतात ना एकदम भारी. तर आषाढ स्पेशल आपण दोन पदार्थ करून पाहिलेले आहेत. कसे वाटले तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर हे पहा, अतिशय खुसखुशीत अशा कापण्यासुद्धा झालेल्या आहेत, छान फुगलेल्या आहेत, खसखस चांगली लागलेली आहे, कलरही अतिशय सुरेख आलेला आहे. तर झटपट आपण एकाच व्हिडिओमध्ये दोन पदार्थ पाहिलेले आहेत. तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा, इतरांसोबतसुद्धा शेअर करा. आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. Bye bye.